नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण इथे बघणार आहोत बटाट्याचा किस. झटपट म्हणजे एक अर्धा पण तास लागणार नाहीत माहिती का, इतका पटकन बटाट्याचा किस होईल ना की खूप. तर मी ते 4 बटाटे घेतलेत, तर ते छान आपण पाण्यामध्ये उकडून घेऊया. मी इथे कुकर घेतला आहे आणि कुकरमध्ये चारही बटाटे आपण टाकून देऊया आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे मी, साधारणतः 1 ते 1.5 ग्लास. हे आपल्याला उकडून घ्यायचे. उकडून म्हणजे 50%च आपल्याला हे उकडून घ्यायचे आहेत. आणि बघा चाकू मी बुडून दाखवत आहे, तर तो छान बुडत आहे, म्हणजे एकदम खूप गाळ पण नाही करायचे. ते बघा आता आपण हे सगळे थंड करून घेऊयात. म्हणजे 50%च तुम्ही उकडा, टाइम लावून घेतला तर एक 10 मिनिटं, फक्त 10 मिनिटंच उकडून घ्यायचे. मी इथे सोलून घेतलेले आहेत आणि मी इथे एक प्लेटमध्ये एक प्लास्टिक घेतलं आहे. तुमच्याकडे जर मोठं प्लास्टिक असेल तर काही हरकत नाही. मी इथे छोटी बॅगच कट करून घेतलेली आहे. म्हणजे मी एक 4च बटाट्याचं करत आहे, तुमच्यासाठी दाखवत आहे मी. जास्त करायचं असेल तर तुम्ही जास्त पण करू शकता. हे इथे मी छोटी नाही घेत आहे, एकदम मोठी जी आपली खिसणी असते ना त्यानेच आपण आता हे खिसून घेणार आहोत. असं नाही, आपण हे आडवं छान आपण बटाटे, चारही बटाटे आपण खिसून घेणार आहोत. 4 बटाटे म्हणजे एक अर्धा किलो. बघा मी या प्रकारे चारही बटाटे खिसून घेतलेले आहेत. तर हे आता आपण एक अर्धा तास उन्हामध्ये वाळवणार आहोत. कडक ऊन असेल तर ठीक आहे, किंवा फॅन खाली वाळवलं तरी हरकत नाही. तर मी इथे अर्धा तास उन्हामध्ये वाळत घातलेलं होतं. तर हे बघा छान हे सुकलेलं आहे, म्हणजे खूप कडक ऊन होतं आता, त्याच्यामुळे हे छानपैकी सुकलंय. मध्ये काही ओलं पण आहे पण काही हरकत नाही. हे तेल आता ठेवलंय मी तापायला. एकदम कडक नाही होऊ द्यायचं आणि एकदम थंड पण नाही, मीडियम झालं की हे बघा किती छान पांढरा शुभ्र आपला किस तयार झालेला आहे. 2 मिनिटांमध्ये तळायला तर अक्षरशः 2 मिनिटं सुद्धा लागत नाही. इथे शुभ्रा मध्ये मध्ये करत आहे. तर हे बघा एक आपलं बाईक झालेली आहे, तर दुसरी बाईक पण आपण छान तळून घेऊया. हा हाय हा ते बघा किती मस्त पांढरा शुभ्र आपला किस तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. आणि फुललेला पण आहे तो, डबल फुलतो. चिप्सला खूप वेळ लागतो आणि टाइमही जातो, त्याच्यामुळे किस एक अर्धा तास सुद्धा तुम्हाला लागत नाही. तर मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे आपण शेंगदाणे छानपैकी तळून घेऊया.
हे बघा, जास्त पण करपवायचे नाही आणि एकदम कच्चे पण नाही, नाही तर आपला चिवडा सॉफ्ट होऊन जाईल. तर हे तळून घेतलं आहे मी, त्याच्यामध्ये टाकते 4 हिरव्या मिरच्या टाकून घेते मी. ह्या कट करून घ्यायच्या आणि नंतर तेलामध्ये टाकायच्या. छान क्रिस्पी आपण मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. या सुद्धा आपण या चिवड्यामध्ये टाकून देऊया. मी याला चिवडाच म्हणते कारण एवढा अप्रतिम चवीला लागतो ना, उपवासाचा चिवडा म्हणायला हरकत नाही. इथे शुभ्राने तर टेस्ट करून बघितलेला आहे. तर मी इथे चवीनुसार मीठ टाकते आणि छान हलवून घेते. तुमच्याकडे जर तुम्ही जिरे जर खाणार असाल समजा तर ते तुम्ही टाकले तरी काही हरकत नाही. मी ते खात नाही म्हणून मी फक्त मीठ आणि हिरवी मिरचीच टाकलेली आहे. ते बघा किती छान अप्रतिम चिवडा आपला तयार झालेला आहे. एकदम क्रिस्पी क्रुमक्रुम झालेला आहे. आणि या डब्यामध्ये जर तुम्ही असाच जर झाकून ठेवला ना तर आठवडाभर काय 15 दिवस सुद्धा राहील, पण एवढा छान होतो ना की तो डब्यामध्ये शिल्लक राहणारच नाही. तर तुम्ही डब्बा एकदम पॅक करून किती दिवस ठेवू शकता किंवा प्रवासाला सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अप्रतिम चिवडा झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा कसं झालं.